नमस्कार, आपल्या वधूवर सूचक केंद्राच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. प्रत्येक आई वडिलांची अशी इच्छा असते की आपल्या मुलाला एक अशी अर्धांगिनी मिळावी जी केवळ त्याची पत्नी नाही तर आपल्या घरची लक्ष्मी म्हणून यावी. जर तुम्ही सुद्धा एका अशा मुलीच्या शोधात असेल जी तुमच्या घराला घरपण आणेल, तर तुमचा हा शोध येथे संपू शकतो. आज आपण तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत एका संस्कारी आणि अत्यंत गुणी अशा मुलीचा बायोडाटा. आजचा बायोडाटा आहे अहिल्या कापसे यांचा. दिसायला सुंदर व अत्यंत गुणी अशा मुलीची जन्मतारीख आहे 1996. तसेच त्यांची उंची आहे 5 फूट 5 इंच. त्यांचा वर्ण गोरा आहे. तसेच त्यांचे व्यक्तिमत्व अतिशय प्रभावी आणि प्रसन्न आहे. शिक्षणाबद्दल सांगायचे झाले तर त्यांचे शिक्षण BSc झाले आहे. सुशिक्षित असल्यामुळे भविष्यातील जबाबदाऱ्यांची त्यांना उत्तम जाण आहे. तसेच ते आधुनिक विचारांचे असून आपल्या संस्कृतीशी जोडलेले आहेत. एक परिपूर्ण गृहिणी आणि समर्थ जोडीदार होण्याचे सर्व गुण यांच्यात आहेत. आता वळूयात यांच्या कौटुंबिक पार्श्वभूमीकडे. या वधू 96 कुळे मराठा समाजातील असून यांचे गोत्र भरद्वाज असून देवक सूर्यकाडी आहे. यांची रास मकर आहे, नक्षत्र आषाढ आहे. तसेच यांचे रक्तगट AB positive आहे. आता यांच्या अपेक्षा पाहूयात. अहिल्या यांना एक सुशिक्षित, समजूतदार, कौटुंबिक पार्श्वभूमी असणारा वर हवा आहे. तसेच चांगली नोकरी किंवा मोठा व्यवसाय असणारा, स्वतःचे घर व थोडीफार शेती असणारा वर त्यांना हवा आहे. जर तुम्ही या मुलीसाठी अनुरूप असाल तर तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता. तुमच्या मुलांसाठी योग्य जोडीदार मिळावा हीच आमची सदिच्छा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच आपण भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.